आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांना आपली माहिती जी आहे ती अपडेट करायची आहे आणि त्या संदर्भातली एक महत्त्वाची तारीखसुद्धा ही निश्चित झालेली आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांच्या माहितीच्या अनुषंगाने आज आपण शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं पत्र जे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठवण्यात आलेलं आहे ते जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचं पत्र चोवीस तीन दोन हजार पंचवीसचं शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि प्राथमिक, माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र आणि वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ प्रणालीमधील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे अथवा नव्याने नोंद अर्थात अपडेट करणे. आणि संदर्भ आहे माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळविण्यात येते की शिक्षकांच्या वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाकरिता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणालीवरील शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी जसे की mobile number, email I D, शाळेचे नाव, पत्ता इत्यादी माहिती अपूर्ण अथवा नोंदविलेल्या नाहीत. करिता आपणास सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवरील वैयक्तिक नोंदी दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत अद्ययावत करण्याबाबत मुख्याध्यापक यांना कळविण्यात यावे. तसेच सदरील नोंदी शाळा स्तरावरून अद्ययावत झाल्यानंतर सदरील नोंदी संबंधित अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांनी शालार्थ प्रणालीवर मान्य कराव्यात. करिता सदरील कामकाज प्राधान्याने पूर्ण करण्यात यावे असं माननीय शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना कळविलेलं आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.